नवीन नवीन पद्धत राबवू नका. तुम्ही एकदा प्रयोग केलाय, तुम्हाला आतापर्यंत तुम्ही केलेल्या अंतरवालीतल्या प्रयोगाचं भोगावं लागलंय. आता सावध व्हा. काना कोपऱ्यातला करोडोच्या संख्येनं मराठा समाज एकत्र आलाय आणि हलायला सुद्धा तयार नाही. तुम्ही सामंजस्यानं ठरल्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण द्या. त्याचं ऐकून जर तुम्ही मराठ्यावर अन्याय केला तर आता पुढचं होणार आंदोलन तुम्हाला 100% जड जाणार. कारण ही फक्त एकटा बीड जिल्हा आहे, आणखी सगळा महाराष्ट्र भरायचा आहे. जिल्हेला जिल्हे आणि घराला घराबाहेर पडणार आहेत. मी सगळ्याला पाणी पाहिजे तर मला पाण्याची काय गरज आहे? मी लय निवार नमुना आहे. पाणी भाषण उसर पेत नसतो, भाषण झाल्यावर 1.5 घंटा पेत नाही, पण त्याला पाणीच पाहिजे. त्याचा खोटाच उपटेला, दुसरा ठोकला, कारण तुमचाच पोरग आहे, मी काय लोकच थोडाच आहे. मला परिवारच मानत नाही. लोकांचं उलट आहे. लोक म्हणजे आधी कुटुंब आणि मग बाकीचं. आपलं तसं नाही, आपला उलटा खेळ आहे. आधी समाज आणि मग कुटुंब. हा मराठा समाज माझा मायबाप आहे, या समाजालाच मी मायबाप मानलाय. आणि ज्या समाजाला मायबाप मानलं त्यांच्याशी माझं लेकराचं आणि मायमाऊलीचं नातं झालं, आम्ही माय लेकरं झालो. मग या समाजाची गद्दारी करायला हे आंदोलन उभा केलेलं नाही. यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम एकच आहे. अरे बापा, दे ठेवून मोबाईल बाबा. आला का तुला पण मुंबईत फोन? दिट्टे खालटे कुलशी मग होकायला लागला आणि मग इकडं मग इसरून जात असतो.